आता रामकृष्ण हरी मित्रांनो, तर माझ्या मागं जे आपण बघताय ते श्री क्षेत्र देहूगाव, म्हणजे संत जगद्गुरू तुकाराम महाराज यांचं जन्मगाव आणि जन्मस्थळ या ठिकाणी मी आलेलो आहे आणि मी तुम्हाला या क्षेत्राविषयी पूर्णपणे माहिती देणार आहे. तर हा मी जे जिथं थांबलेलो आहे ते घाट आहे मित्रांनो, हा घाट आहे. इंद्रायणीच्या नदीकाठी असणारा हा हे जन्मस्थान आहे जगद्गुरू तुकाराम महाराजांचं.
रामकृष्ण हरी. जगद्गुरू संत तुकाराम महाराज संस्थान देहूगाव जन्मगाव या ठिकाणी आपण महाराजांचं दर्शन आणि चरित्राविषयी पूर्ण माहिती घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला संपूर्ण दर्शन आणि संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांचा जन्म इसवी सन 1508 या कालखंडामध्ये झाला होता. ते एक अभंग कीर्तनकार, मराठी कवी. त्यांनी वारकरी संप्रदायामध्ये त्यांचा मोलाचा वाटा आहे. त्यांचा मृत्यू इसवी सन 1600, मृत्यू तर नाही म्हणता येणार, पण निर्वाण त्याबद्दल त्याचा कुठलाही पुरावा आपल्याला मिळालेला नाही. पण निर्वाण त्यांचा 1650ला अभंग चित्रामधून आपल्याला बघायला मिळतो. संत तुकाराम महाराज हे आद्य कवी, लेखक, अभंग, ग्रंथ, कीर्तन, भजन या सर्व गोष्टीसाठी प्रसिद्ध होते. आता सध्या जो आपण मंदिर बघतोय ते जगद्गुरू संत तुकाराम महाराज मंदिर, शिळा मंदिर हे नव्याने बांधकाम पूर्ण केलेले आहे. त्यांची शिळा या मंदिरामध्ये ठेवलेल्या आहेत, त्यामुळे या मंदिराला शिळा मंदिर असं संबोधल्या जाते. संत तुकाराम महाराजांचे पूर्ण नाव तुकाराम बोल्होबा आंबिले होते. वडिलांचे नाव बोल्होबा आंबिले आणि महत्त्वाचं म्हणजे ते एक साहित्य रचनाकार. तुकारामाची गाथा 5000पेक्षा जास्त त्यांचे अभंग हस्तलिखित दगडावर व पुस्तकांवर लिहिलेले व कोरलेले आहेत.
लोकशिक्षक, समाजसुधारक, कवी म्हणून आपण संत तुकाराम महाराजांना ओळखले जाते. संत तुकाराम महाराजांनी अंधश्रद्धेविषयी भयंकर टिप्पणी केली आहे. त्यांच्या आईचे नाव कनकाबाई बुल्लोबा आंबिले हे होते. त्यांच्या पत्नीचं नाव सावित्रीबाई म्हणजेच आवली असे होते. संत तुकाराम महाराज संस्थान हे इंद्रायणी नदीकाठी असलेले हे जन्मस्थान आहे. प्रामुख्याने भक्तमंडळी बीजेच्या दिवशी या ठिकाणी मोठमोठ्या संख्येने भाविक या नदीकाठी, या नदीतीरी सर्व वारकरी संप्रदाय या ठिकाणी उत्सव करण्यासाठी हजर राहतो. वारकरी संप्रदायातील कळस म्हणून अशी त्यांना संबोधले जाते. इंद्रायणी नदीकाठी वसलेलं हे छोटंसं देहू गाव संत तुकाराम महाराजांच्या पदस्पर्शाने पवित्र झालेलं आहे. संपूर्ण देव लोक या ठिकाणी संत तुकाराम महाराजांचे दर्शन करण्यासाठी येतात. संत तुकाराम महाराज गाथा, अभंग, साहित्यरचना, 5000पेक्षा अभंग त्यांनी लिहिलेले आहेत. आता आपण संत तुकाराम महाराजांचा वाडा, ज्या ठिकाणी संत तुकाराम महाराजांचे जन्म झाला होता त्या ठिकाणी आपण आलेलो आहे. जन्मस्थान मंदिर आहे. जन्म 1608, प्रयाण झालेले आहेत 1649 रोजी. तर हा त्यांचा वाडा आहे. इथंच त्यांचं जन्म आणि वास्तव्य गेलेलं आहे. विठ्ठल कुळीचे दैवत संत तुकाराम महाराज, संत ज्ञानदेव महाराज, संत संतांचे फोटो या वाड्यामध्ये लावलेले आपल्याला दिसतात. त्यांच्या पत्नींचे, त्यांच्या शिष्यांचे पण फोटो, त्यांचे आराध्य श्री विठ्ठल पंढरपूर यांचे सुद्धा चित्र आपल्याला या मंदिरामध्ये दिसून येते. या ठिकाणी त्यांचा जन्म झाला होता. अभंग, कीर्तन या ठिकाणी ते करत होते. हीच ती त्यांची सच्चिदानंद स्वरूपाची मूर्ती आहे.
आता मंदिर आहे ना खाल्लं महाद्वार, त्यांच्याच वाड्याचे, एकच वाडा ते.
हां हां, खालना. हां, आता तुकाराम महाराजांच्या पिढ्या वगैरे याचे त्यांचे घर आहेत का मग?
कुणाची?
त्यांच्या पिढी लगत जे आता चालू आहे.
350 घर आम्ही वंशज धरते.
वंशज आहे इथं.
मग तसं तुमच्या घरात दुसरा माणूस बसेल का?
हो हो हो, बरोबर.
हा, काय दक्षिणा सोडायची ते पेटीत त्यांच्या कार्यासाठी.
आणि हां हां,
संत तुकाराम महाराजांच्या धर्मपत्नी जिजाबाई म्हणजेच आवली, लाडाने आवली हे त्यांचं नाव होतं. येथे पण त्यांचं बाजूला छोटंसं मंदिर तयार करण्यात आलेलं आहे. हाच त्यांचा वाडा, पूर्ण संपूर्ण नदीकाठी असलेले हे पूर्ण संत तुकाराम महाराजांची घरं आहेत. पुरातन वाडा आहे, 1608 या कालखंडामधला अतिशय पुरातन वाडा हा लाकडी वाड्याने प्रसिद्ध आहे. संत तुकाराम महाराजांची स्वयंभू मूर्ती या ठिकाणी आपल्याला दिसते. त्यानंतर आपण संत तुकाराम महाराज वैकुंठासी गेले या ठिकाणी आपण आता आलेलो आहे. वैकुंठ गमन या ठिकाणी आपण पोचलो होतो. याच ठिकाणाहून संत तुकाराम महाराज वैकुंठासी गरुड पक्षी विमानाने, पुष्पक विमानाने वैकुंठासी निघून गेले. त्यांना पुष्पक विमान घ्यायला आले आणि ते सदेह त्या विमानामध्ये, पुष्पक विमानामध्ये बसून गेले. कलीच्या काळामाता सद्गुरू संत तुकाराम महाराज हीच ती जागा आहे जिथून ते पोचले सदेह वैकुंठाला. गाभाऱ्यामध्ये सुंदर हस्तकला करण्यात आलेली आहे. सुंदर अशी कीर्तन स्वरूपातली त्यांची मूर्ती त्या ठिकाणी डाव्या बाजूला भिंतीवर त्यांचे छायाचित्र कोरलेले आहे. त्यामध्ये दाखवण्यात आलेले आहे की त्यांनी त्यांचा प्रवास कित्येक ठिकाणी त्यांच्या पत्नीसोबत, त्यांच्या भक्तांसोबत शिवनेरी छत्रपती शिवरायांचे कडून आलेले सैनिक असतील, मावळे असतील, यांचं मंथन करणं या ठिकाणाहून संत तुकाराम महाराज, जगद्गुरू तुकाराम महाराज वैकुंठासी गेले तो क्षण आपल्याला दाखवताना संत तुकाराम महाराजांना विठ्ठल भक्ती असल्यामुळं ते नेहमी या कार्यामध्ये मग्न असायचे. त्यांची पत्नी आवली जिजामाता यांनी खूप त्यांना सहकार्य केले. अभंग म्हणत भंडारी या पर्वतावर जाऊन ते नेहमी अभंग गात असत. विठ्ठलांनी त्यांच्या गाथा त्यांना पाण्यातून आणून दिल्या तो क्षण.
कीर्तन, भजन, अभंग यासारख्या कला ते जोपासत असत. विठ्ठलांचे भक्त असल्यामुळं त्यांना नेहमी विठ्ठल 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 या गोष्टीचाच भास होत असत. या मंदिराची एक कला आहे. तुकाराम बीज या दिवशी या मंदिराचे पानं झाडं हे दुपारी 12 वाजता हलतात. श्री नांदुरकी वृक्ष या वृक्षाचं नाव आहे. तुकाराम महाराज वैकुंठ गमन स्थान हेच ते स्थान आहे ज्या ठिकाणी या वृक्षाची निर्मिती झाली आणि हे वृक्ष तयार झाले आहेत. खूप पुरातन आणि 1600 कालखंडामधलं हेच ते वृक्ष आहे, नांदुरकी वृक्ष.